Madha विधानसभा मतदारसंघातून अतिशय धक्कादायक निकाल समोर येतोय. अभिजित पाटील यांनी पंधराव्या फेरीच्या अखेर पाच हजार दोनशे नव्याण्णव मतांचं लीड त्या ठिकाणी घेतलंय. खरं तर अगदी सुरुवातीपासूनच अभिजित पाटील यांनी माढ्यामध्ये तग धरून राहिले होते. माढ्यामधलं सुरुवातीचं मतदान हे बबनदादांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या भागामधून होतं आणि तिथून सुरुवात झाल्यानंतर अभिजित पाटलांच्या वर त्या ठिकाणी रणजित भैया शिंदे मोठी आघाडी तिकडून घेतील आणि मग बेचाळीस गावातून निकाल ठरेल अशा पद्धतीचं चित्र असताना अभि- अभिजित पाटलांनीच माढ्यातून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घ्यायला सुरुवात केली आहे. पंधरावी फेरी जवळपास पूर्ण होते आणि जवळपास पाच हजार दोनशे नव्याण्णव मतांचं लीड त्या ठिकाणी अभिजित पाटलांनी घेतल्यामुळं उद्या बेचाळीस गावाच्या जीवावर त्या ठिकाणी अभिजित पाटील हे पुढच्या फेऱ्यांमध्ये निश्चितपणानं विजयापर्यंत जातील अशा पद्धतीची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे कुठेतरी हा बबनदादा शिंदे यांना मोठा धक्का मानला जातोय. या निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे नसल्यामुळे त्यांच्या मुलाचा पराभव होईल अशा पद्धतीची शक्यता होती. अगदी शरद पवारांनी देखील त्यांना त्या ठिकाणी तुतारीचं चिन्ह नाकारल्यानंतर ते सफरचंद या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिले होते. पद्याच पद्धतीच्या घडामोडी माढा मतदारसंघामध्ये घडत असताना अगदी तिकीट मिळाला कुणाला इथपासून अनेक प्रश्न माढ्यातले प्रलंबित होते, परंतु लोकसभेला त्या ठिकाणी तुतारीचा करिश्मा असलेल्या या माढा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा अभिजित पाटील यांच्या रूपानं तुतारीच त्या ठिकाणी मा- माढा मतदारसंघामध्ये आघाडी असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची पिछाडी होत असली तरी माढ्यामध्ये मात्र अभिजित पाटील हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीला संजीवनी देतील अशा पद्धतीचं वातावरण पंधराव्या फेरी अखेर तरी आहे.